पशुपालक मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज जवळपास आपला गोठा चालू करून एक वर्ष कंप्लीट होत आहे, म्हणजे या पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये मध्ये आपल्या गोठ्याला एक वर्ष कंप्लीट होत आहे. तर यामध्ये मला जे अनुभव आले ते एक एक अनुभव मी या ठिकाणी शेअर करत गेलो. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी मी शेतकरी बांधवांना सांगत गेलो. तर आता सर्वात महत्त्वाचं कारण काय की व्यवस्थापन. आता आपण जे म्हणतो की ह्या म्हशी आणल्यानंतर आपल्याला परवडेल का, या म्हशीचं आपल्याला वातावरण सूट होईल का आणि म्हशीचा धंदा परवडतो का, ह्या सगळ्या जे लोकांचे सामान्य जे युवक आहेत त्या युवकांनी जे या क्षेत्रात येऊ पाहत आहेत त्या सर्वांचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे की ते म्हणजे ह्या म्हशी आपल्या वातावरणात टिकतील का, यांचं हे होईल का. तर या एक वर्षामध्ये हरियाणाच्या म्हशी आणून आतापर्यंत आम्हाला तरी समजा आमच्या गोठ्यामध्ये आम्हाला तरी काही आतापर्यंत प्रॉब्लेम आलेला नाही, वातावरण यांना सूट झालेलं आहे. कारण आपल्या विदर्भाच्या दृष्टिकोनातून जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरच्या हिशोबानं आम्ही याची जवळपास ज्या कोब्यापासून जी याची याची जी हाईट आहे ती हाईट जवळपास आम्ही साडे सोळा फूट घेतलेली आहे. त्यामुळं वा-, या गोठ्यामध्ये वातावरण हे हवेशीर आहे आणि याची हाईट असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये सुद्धा याला जास्त काही याचं म्हणजे, अं, गरमीचं जे प्रमाण आहे त्यामध्ये कमी राहिलं आणि या मशीनना काही त्रास झाला नाही. आता आम्ही म्हणजे दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतोय. आता, अं, दुसरं वर्ष आमच्या गोठ्यामध्ये आता हे सुरू झालेलं आहे. आणि दुसरा विषय की संगोपनाचा, पहिल्या, पहिल्या दोन चार महिन्यामध्ये थोडा आम्हाला अनुभव कमी असल्यामुळे काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे, <clears throat> त्यामुळे म्हशी लावण्याच्या कशा, लावायच्या कशा, काय सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या आम्ही एक एक गोष्टी अनुभवाने शिकत गेलो. आणि आज गोष्टीला व्यवस्थापन, तर नेमकं हरियाणाचं जे ब्रीडिंग आपण तिकडून आणतो तर यामध्ये व्यवस्थापन नेमकं काय हो, तर मित्रांनो यामध्ये असं म्हणजे एकदम आवाढव्यसारखं असं काही अशी मोठी गोष्ट नाही की आता हे आपण कसं करायचं काय करायचं. अतिशय स-, सिम्प्लिसिटी गोष्टी आहेत. नियोजनबद्दल, नियोजनबद्दल आपण सगळ्या गोष्टी जर केल्यात तर यामध्ये आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही. त्यामुळं आता मी मागच्या वेळेस हा या रेड्याचा जो व्हिडिओ स-, सोडला होता, या रेडा आम्ही आणला तेव्हा याची हाईट म्हणजे त्यावेळेस याच्या हा फक्त दोन वर्षाचा रेडा होता. आज तो रेडा तुम्ही बघसाल तर हा रेडा अत्यंत म्हणजे चांगल्या टॉप क्वालिटीचा एक ब्रिडिंगचा हरियाणाचा रेडा आपल्या गोठ्यावर तयार झालेला आहे. तर हे कशामुळे शक्य झालं तर व्यवस्थापन. तर व्यवस्थापनमध्ये काय, आता या रेड्याला जो खुराक आहे, आता मला बऱ्याच जणांनी, अं, मेसेज केले की तुमचा, अं, म्हणजे खुराक काय आहे, मशीनचा खुराक काय आहे तो आम्हाला कळवा. तो खुराक मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघताय ह्या हरियाणाहून आणलेल्या जे पूर्ण म्हशी आहेत. आता हे जे टॉपच्या क्वालिटीचं जे ब्रीडिंग आहे ते ब्रीडिंग आपल्या भागामध्ये टिकवायचं कसं, याचं व्यवस्थापन कसं करायचं, तर सर्वात महत्त्वाचं काय आहे की बाबा यांना तुम्ही देणारा खुराक काय आहे ते कसं देता, यांचं नियोजन कसं करता, हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर हे हत्तीसारखं जे जनावर आहे ते आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला जर तयार करायचं असेल समजा तर एक व्यवस्थापन, तर व्यवस्थापन थोडंसं आपण जर नियोजन पद्धतीने केलं असतं सगळ्या गोष्टी अतिशय शक्य आहेत. अ, तुम्हाला मी बघतो ही आपण, अ, आमच्या भागामध्ये, अ, भागातली आम्ही ही ढेप आणलेली आहे. हा ही ढेप आहे, आणि हे आहे हरभरा चुरी. तर ढेपेचं प्रमाण जे आहे ते आपलं पंधरा किलो आहे आपलं एका टाईमचं. या नऊ मशीनचं मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतोय. नऊ मशीनसाठी या ढेपेचं जे, जे आपलं कॅल्क्युलेशन आहे ते आपलं पंधरा किलो. हरभरा चुरी जी आहे आपली ती आपली बारा किलो आहे. या ठिकाणी दुसरा एक विषय असा की मक्याची चुरी, ही मक्याची जी चुरी आहे ती आपली जवळपास पाच किलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय तो म्हणजे आपण ज्यावेळेस दावणीमध्ये आपला चारा टाकतो तो चारा जो वेस्टेज चारा जाऊ नये यासाठी सर्वात महत्त्वाचे सप्लिमेंटरी म्हणून विषय तो जो आहे, हरियाणामध्ये याला गहू चोकर म्हणतात, आपल्या इकडे गहू भुसा म्हणतात. तोच गहू भुसा हा आपण या मशीनला टाकतो. तो समजा एक किलोच्या फरकाने आपण सर्व या मशीनला टाकत असतो, हा एक किलो. आणि गोळी पेंड, ही बघा, ही गोळी पेंड, ही गोळी पेंड आपण साधारण जवळपास आपल्या मशीनना एका म्हशीला अर्धा किलोच्या प्रमाणे आपण ही गोळी पेंड एक सप्लिमेंटरी म्हणून वरून टाकत असतो. तर हे सर्व जे मिश्रण आहे जवळपास पस्तीस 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 छत्तीस किलोच्या दरम्यान हे सगळं हे हे जे प्रमाण आहे हे आपण या नऊ मशीनसाठी आपला हा आपल्या मशीनचा खुराक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दाखवायचं आहे ॲग्रीमेंट फोरची जे आपण मिनरल मिक्सचर हे आपण वापरतोय ॲग्रीमेंट फोरचं, हे दाखवा जरा. हे ॲग्रीमेंट फोरचं मिनरल मिक्सचर आणि हे मायफेटचं आपण हे लिक्विड जनावरांना या ठिकाणी या सर्व मिश्रणामध्ये या ढेपीच्या हे आपण त्यांना त्यामध्ये ॲड करतो. ती ॲग्रीमेंट फोरची जी चिलेटेची पावडर आहे ती पावडर आणि ते लिक्विड ॲग्रीमेंट फोरची जी चिलेटेड पावडर आहे ती आपण दीड किलो एक सकाळी टाकतो आणि जर ती सकाळी टाकली तर आपण ते मायफेटचं जे लिक्विड आहे ते आपण संध्याकाळी टाकतो. म्हणजे दोन आपण अल्टरनेट टाकतो समजा. ते जवळपास आपण दीड लिटर दीड लिटर याप्रमाणे आपण या टबमध्ये सर्व ते मिक्स म्हणजे मिक्स करून आपण मशीनना आपल्या जवळपास साडेतीन ते चार किलोच्या प्रमाणे म्हणजे आपला हा एका म्हशीला खुराक पडतो. तर मंडळी हे अशा पद्धतीनं आता जे तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीच्या खुराकाच्या म्हणजे व्यवस्थापनावर आतापर्यंत आम्ही हा गोठा एक वर्षापर्यंत चालवत आलेला आहोत. आणि एक दुसरा विषय तुम्हाला मी मागच्या दोन व्हिडिओ मी सांगितलेला आहे तो सुका चारा. तर सुक्या चाऱ्यामध्ये काय, तर ही हरभऱ्याचं जे जे म्हणजे हरभऱ्याचे जे कुटार आहेत, हरभऱ्याचं कुटार आणि यामध्ये आम्ही जे ऊसाचे वाढे आहेत ते वाढे टाकले आहेत. म्हणजे हिरवा चारा म्हणजे माझ्या गोठ्यावर तरी आम्ही असं शंभर टक्के प्रमाणात मी वापरला नाही, म्हणजे जवळपास तुम्ही असं समजून झाला की सत्तर ऐंशी टक्के तरी आम्ही सुक्या चाऱ्याच्या भरोश्यावर डिपेंड होऊन या एका वर्षामध्ये आम्ही हा गोठा चालवलेला आहे. पण याच्यामध्ये आम्हाला आत्तापर्यंत तरी दुधामध्ये काही आमचा फरक जाणवलेला नाही आणि कुठलाच काही आम्हाला असा फरक जाणवलेला नाही. आम्ही सुका आम्ही हिरवा चारा वापरलेला आहे, म्हणजे तो म्हणजे कधी मक्का वापरली घरची लावलेली समजा, तर कधी आम्ही मुरघास विकत आणला, आता हे वाढे आणले आम्ही समजा. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या बळावर ॲव्हरेज जर तुम्हाला सांगण्याचं झालं तर ॲव्हरेजमध्ये समजा सर्व खर्च वजा जाऊन पन्नास टक्के यामध्ये प्रॉफिट हे शेतकऱ्यांना जे नवीन युवक आहेत ते यांना या ठिकाणी ते घेऊ शकतात. फक्त एवढंच आहे की व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये तुम्हाला कुठलीही हलगर्जीपणा करायचा नाही. ज्या गोष्टी वेळेवर या म्हशींना, कारण हे जनावरं हातीसारखे आहेत, यांना सांभाळायचं म्हणजे हा साधारण विषय नाही. त्यामुळं यांना जर आपल्याला व्यवस्थापनामध्ये यांच्या खाण्याला जर कमी कमी जर करले तर शंभर टक्के आपला याचा रिझल्ट दुधावर येणार. आणि सर्वात महत्त्वाचा विषय काय आहे की दूध दूध जर आपण विकलंच जर नाही तर आपल्याला त्यामध्ये मसाला मिळणार नाही मित्रांनो. आणि हरियाणाच्या ब्रिडिंगबद्दल तुम्हाला दुसरा विषय सांगायचा. आपण हरियाणाचं जे ब्रिडिंग घेऊन आलो ते ब्रिडिंग आता आपण आणल्यानंतर लगेच आपण एक महिन्यामध्ये हे सर्व ब्रिडिंग जे आहे, हे ज्या म्हशी ज्या आहेत त्या म्हशी आपण ह्या लावायला सुरुवात करतो. म्हणजे या व्यायलेल्या ज्या म्हशी असतात त्या आणल्यानंतर आपण यांना ताबडतोब एक महिन्यामध्ये लावतो. आणि याचं कारण असं की म्हशीचा जो भाकर पिरियड आहे तो जास्त आपल्याला काळ ठेवायची गरज नाही. कारण मग या म्हशींचं तुम्ही म्हणसाल की दुधामध्ये काही फरक जाणवतो का, तर दुधामध्ये फरक म्हैस लावल्यानंतर थोडा आठ दिवस तो दुधामध्ये फरक जाणवतो. जर एखादी म्हैस पाच लिटरची असेल किंवा सहा लिटरची म्हैस असेल तर शेवट म्हणजे सात आठ नऊ महिन्यापर्यंत जाईपर्यंत त्या म्हशीचं दूध आपल्याला कमीत कमी त्या सहा लिटरच्या म्हशीचं दूध आपल्याला साडेतीन लिटरप्रमाणे या ठिकाणी मिळतं. ती म्हैस आठव्या महिन्यापर्यंत जी गाभण असेपर्यंत आपल्याला ती साडेतीन लिटर दूध त्या शेवटच्या शेवटच्या महिन्यापर्यंत आपल्याला देते. त्यामुळं तिचा जो शेवटचा ज्या महिन्याचा जो खर्च आहे तो खर्च त्यामध्ये आपला निघतो. म्हणजे आपल्याला तीन चार महिने पाच महिने भाकर म्हैस सांभाळण्याची काही आवश्यकता नाही. असं नियोजन आम्ही या एक वर्षामध्ये करत आलेलो आहोत. जसे जसे मला अनुभव आम्हाला येत जातील तसे तसे आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करू. जे जे माझे युवक बांधव या क्षेत्रामध्ये नवीन युवक येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी मला जेवढं काही शक्य होईल, जेवढं अनुभवाच्या बळातून काही सांगता येईल तेवढं आम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा आम्ही हरियाणाच्या ज्या ब्रिडिंगचा जो विषय आहे तो आम्ही सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करू. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला अधिक नवीन माहितीसाठी माझा चॅनल तुम्ही फॉलो करा आणि त्याला शेअर करा, जेणेकरून इतर आपले जे युवक बांधव असतील त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो, आभारी आहे.